नमस्कार मित्रांनो, आजच्या पार्टीची फरमाईश संडे स्पेशल. मग काय, संडे टू संडे. मग काय, उठलो, गाडीला किक मारली आणि गेलो बाजारात. आणि हे बघा संडे स्पेशल पुढं आहे, तुम्हाला दाखवतो मजा. ड्रायव्हर म्हणलं बच्चा पार्टी बघा, ए मजाच मजा. मग मित्रांनो, तुम्ही म्हणाल स्पेशल काय? स्पेशल आहे बघा चिकन. एक बाजूला हे चिकन आहे आणि तुम्ही पाहू शकता की ही मच्छी. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की मच्छी कुठली आहे ते. सर्वात आधी पहिलं काम आहे ते मस्तपैकी चिकन धुवून घ्यायचं. मग चिकन घेतलं मस्तपैकी पाण्याने धुवून. पुढचं काय, मच्छी पण मस्तपैकी पाण्याने धुवून घ्यायची. मग हे आपलं जे चिकन होतं त्याला मस्तपैकी हळद आणि मीठ दोन्ही लावून, दोन्ही मस्तपैकी लावून घ्यायचं आणि ते ठेवायचं थोडंसं मॅग्नेट करण्यासाठी. मग काय, घ्यायचा कांदा, मस्तपैकी कांदा चिरून घ्यायचा बारीक. 2-3 कांदे घ्यायचे, बारीक बारीक चिरून घ्यायचे. मग काय, गॅस चालू करायचा, गॅसवरती कढई ठेवायची. त्या कढईमध्ये मस्तपैकी तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यात आपण मस्तपैकी तो बारीक चिरलेला जो कांदा होता तो घ्यायचा टाकून. कांदा इकडं तिकडं थोडासा हलवायचा मस्तपैकी. कांद्याला कलर आल्यानंतर त्याच्यात मग पुढील मसाले टाकून घ्यायचे. त्यात टाकायचे हळद, मिरची, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, काय जे तुमच्याकडे मसाले असतील ते त्याच्यामध्ये मस्तपैकी घ्यायचे टाकून. पुढचं काय की जे हा जो मस्तपैकी आमच्या घरच्यांनी केला होता वाटणाचा मसाला, त्याच्यामध्ये खोबरं, आलं, लसूण, टोमॅटो, कांदा हे मस्तपैकी मिक्सरला बारीक वाटून घेतलं. ते आपण घ्यायचं त्या कांद्यामध्ये मसाल्यामध्ये टाकून. मस्तपैकी मसाले टाकून झाल्यावर ते आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेलं चिकन होतं, मॅग्नेट करायला ठेवलेलं, ते चिकन घ्यायचं कढईमध्ये टाकून. चिकन मस्तपैकी कढईमध्ये टाकल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि त्याला वाफेवरती थोडंसं मस्तपैकी शिजून घ्यायचं. चिकन वाफेवर शिजवल्यावर तुम्ही बघू शकता की मस्तपैकी त्याला किती पाणी सुटतं ते. पाणी सुटल्यानंतर तुम्ही बघू शकताय चिकनला किती छानपैकी मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे ते. मग काय, चिकनला आपण मस्तपैकी एक साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि जे आपल्याला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. नंतर मग वळलो आपल्या पुढच्या मेनूकडे, मच्छीकडे. त्याला देखील मस्तपैकी हळद, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, मच्छी मसाला, जे मसाले असतील तुमच्याकडे ते मस्तपैकी त्याला लावून घ्यायचे. मस्तपैकी त्याला एकजीव करून घ्यायचा. मस्तपैकी एकजीव मच्छीला ते जे मसाले सगळे लावून घ्यायचे. काय तुम्हाला सांगू आता, हे तुम्ही गरमी बघू शकता की ऊन इतकं आणि त्याच्यात हे किचनमध्ये गरम किती होते हे सांगायची गरज नाही. मग काय, आपली पुढची प्रोसेस, गॅसच्या दुसऱ्या बाजूला मस्तपैकी घ्यायचा तवा ठेवून त्या तव्यामध्ये आपण मस्तपैकी घ्यायचं तेल गरम करून.
तेल टाकून झाल्यानंतर पुढची प्रोसेस आहे, इकडे घ्यायचं आहे एका डिशमध्ये रवा आणि तांदळाचं पीठ. रवा आणि तांदळाचं पीठ एकत्र करून झाल्यानंतर जे आपण मच्छीला मसाला लावून घेतला होता ती मच्छी घ्यायची. तवा गरम झाला की नाही हे बघून घ्यायचं. मस्तपैकी रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये मच्छी टाकून ते आपण टाकून घ्यायची आपल्या गरम झालेल्या तव्यावरती. मस्तपैकी फ्राय करण्यासाठी या तव्यावरती आपले टाकून घ्यायची. असे आपले एक एक, दोन दोन, तीन तीन, चार चार पीस मस्तपैकी तव्यामध्ये फ्राय करण्यासाठी ठेवून घ्यायचे, टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता ही मच्छी मस्तपैकी सगळे जेवढे आपले पीस होते तेवढे मी या तव्यावरती आपले टाकून घेतले मस्तपैकी फ्राय करण्यासाठी. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला जे आपले चिकन शिजते ते चिकन बघू आपण किती शिजलं आहे ते एकदा ते चेक करून घ्यायचं. आणि मच्छी पण तुम्ही बघू शकता तव्यावरती फ्राय करण्यासाठी ठेवलेली आहे. तिला देखील एक साईडने मस्तपैकी कडक झाल्यानंतर, फ्राय झाल्यानंतर तिला पलटी करून दुसऱ्या साईडने देखील मस्तपैकी फ्राय करण्यासाठी पलटी मारून घ्यायची. मग काय, पुढची प्रोसेस बघितली, चिकन आपलं शिजलं की नाही. अति काही संकटच नाही, अतिशय गरम. आहा, तुम्ही बघू शकताय. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो या जेवायला.